WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कासारवाडी तालुका हातकणंगले येथील लुगडे माळ परिसरात 10 गव्यांचा कळप दाखल झाला. जवळपास 4 एकरातील शाळू पिके खाऊन फस्त करून धुडगूस घातला आहे. कासारवाडी येथील घाटगे खोरी लुगडे माळ, खाडे माळ नावाच्या शिवारातील गोविंदा खोत, बाळू खाडे, पंडित घाटगे, सुखदेव घाटगे, संजय मोहिते तर सादळे येथील सिद्धेश्वर मंदिर परिसरातील श्रीरंग पोवार, बाळकृष्ण पोवार यांच्या शेतातील जवळपास 4 एकरातील शाळवाचे कोवळं पीक खाऊन संपवल्यानं शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सध्या रब्बी हंगामात ज्वारी, गहू, हरभरा ही पिकं शेतात आहेत. तसेच आडसाली ऊस लावणी आहेत. हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी, अंबपवाडी, मनपाळे तर करवीर तालुक्यातील सादळे मादळे येथील शेती पिकांमध्ये गव्यांच्या कळपांकडून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. शेतीची मशागत करत बियाणांचा खर्च आलेले पीक गव्यांच्या कळपाकडून फस्त केली जात आहेत. यामुळे शेतकरी आर्थिक अडचण येत आहेत. वर्षभराचे पीक कसे काढायचे अशा तक्रारी शेतकरी करत आहेत. गव्यांचा कळप वारंवार या परिसरातला ज्वारी, मका या पिकांवर डल्ला मारत आहे. नेहमीच्या या त्रासाला कंटाळून शेतकरी आक्रमक झाले आहेत. वन्य प्राण्यांकडून पिकांच्या बचावासाठी शेतकरी वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या करत असतात. यातून वन्य प्राणी किंवा एखाद्या शेतकऱ्याचा जीव जाण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. ते घडण्याअगोदरच वन विभागाने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. वारणा न्यूजसाठी कुमारी डॉ. ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.